लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात झालेल्या कावळ्यांच्या असामान्य मृत्यूमुळे बर्ड फ्लू ही पुष्टी झाल्याचे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या गंभीर स्थितीला तोंड देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने त्वरित कठोर पावलं उचलली आहेत. उदगीरच्या महात्मा गांधी उद्यान, शहीद स्मारक आणि पाणी टाकी परिसराला अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आलं असून या नागरिक आणि वाहनांनी बंद करण्यात आली आहे. पक्षी आणि प्राण्यांच्या हालचालीवर पूर्णपणे निर्बंध लावण्यात आले आहेत. बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी या झोनमधील स्वच्छता मोहिमेला विशेष गती देण्यात आली असून रसायनांचा वापर करून परिसर निर्जंतुक केला जात आहे. या परिसरातील पोल्ट्री उद्योगावर विशेष लक्ष केंद्रित केले जात आहे. अलर्ट झोन मधील सर्व पोल्ट्री फार्म्सची कसून तपासणी केली जात असून येथील पक्ष्यांचे नमुने घेऊन प्रयोगशाळेत चाचणीला पाठवले जात आहे. पोल्ट्री फार्मच्या मालकांना सुरक्षेचे सर्व नियम काटेकोरपणे पाळण्याचे आदेश देण्यात आले आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन जिल्हा पशुपालन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी केलं आहे. त्यांनी नागरिकांना असामान्य मृत पक्ष्यांबद्दल तात्काळ प्रशासनाला कळवण्याचं आवाहन केलं आहे. बर्ड फ्लूच्या पार्श्वभूमीवर पोल्ट्री उत्पादन फक्त व्यवस्थित शिजवल्यानंतरच खाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. संकटाचा सामना करण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोर पालन करणं आवश्यक आहे. सामूहिक प्रयत्न आणि योग्य खबरदारीच या संकटावर मात करण्याचा मार्ग ठरू शकतो.